इथं इमामवाडा हद्दीमध्ये एका इसमाचा हत्या करण्यात आलेली आहे. याच्या मागचं काय कारण होतं, काय समोर आलंय, काय सांगाल?
इमामवाडा पोलीस स्टेशनच्या काल रात्री 10:30 वाजता मयत इसम नामे निलेश उर्फ बाळा किरण आंबाडरे, वय 34 वर्ष, याची हत्या झालेली आहे. सदरच्या ठिकाणी हे इमामवाड्याच्या हद्दीत jattrodi number 2 Indiranagar येथे घटना घडली. मयत इसमाच्या बहिणीने सदरबाबत तक्रार दिली आहे. त्याच वस्तीत राहणारे दुसरे अल्पवयीन विधी संघर्षित बालक यांनी पैशाच्या देवाणघेवाणीवरून सदर मयताच्या इसमाच्या डोळ्यात चटणी पावडर टाकून व त्यानंतर चाकूने आणि दगडाने मारहाण करून सदर मयत आता निर्घृण खून केलेला आहे. त्या संदर्भात इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेऊन बाल न्यायालयात हजर करण्यात आलेले आहे. पुढील तपास चालू आहे.
कशाचे पैसे होते आणि हत्येपूर्वी काही यांनी प्लॅन केलं होतं की काय?
मयत इसम हा रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. त्याच्यावर यापूर्वी 10 गुन्हे दाखल आहेत. आरोपींनी सदर कृत्य हे प्लॅन करूनच केलेले आहे. चटणी पावडरचा वापर केला म्हणजे त्यांनी प्लॅन केलेला आहे. पैशाची देवाणघेवाण म्हणजे एकंदरीत त्यांचं इकॉनॉमिक स्टेटस बघता किरकोळ पैशाची देवाणघेवाण असेल, त्याबाबत अधिक तपास करणे बाकी आहे. परंतु दोन्ही आरोपी ताब्यात घेतलेले आहेत आणि पुढील तपास करत आहोत.